आहे ना, तुम्हाला मिळेल ती. ती आता पेपर हे कमी असल्यामुळे.
मी डॉक्टर अविनाश माधव वाचा सुंदर, ENT surgeon आहे. माझ्याबरोबर बाला नंबियार हे मिलेनियम इंजिनियर कन्स्ट्रक्शन कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. कर्णबधीर मुलांच्या समस्येसाठी बालगंधर्व आर्ट गॅलरीमध्ये 2 मे ते 4 मे असं त्यांनी काढलेल्या सुंदर छायाचित्रांचं प्रदर्शन भरवण्यात येत आहे. या प्रदर्शनाच्या द्वारे या समस्येची जाण सर्व समाजात कशी होईल असा आम्ही प्रयत्न केलेला आहे. कारण जन्मजात कर्णबधिर मुलांची ही समस्या अशी अशी आहे आणि त्यांना योग्य वेळी जर श्रवणयंत्र, कॉक्लिअर इम्प्लांट ही ऑपरेशन्स केली आणि त्यांना जर वयाच्या 6-7 वर्षापर्यंत योग्य ते स्पीच थेरपीचं मार्गदर्शन मिळालं तर ही मुलं पूर्णपणे नॉर्मल बनतात, त्यांच्यातलं अपंगत्व जातं. हे ज्ञान सर्व समाजामध्ये फारसं नाहीये, किंबहुना अशा मुलांच्या पालकांच्या मध्ये सुद्धा ते नाहीये. तेव्हा ही जाण व्हावी आणि या प्रदर्शनाच्या छायाचित्रांच्यातून ज्या विक्रीतून जे पैसे मिळतील ते या मुलांच्या विकासासाठी कामी येतील आणि या प्रदर्शनाला जे येतील त्या लोकांना याची सर्व माहिती होईल आणि त्यातनंही ते डोनेशन वगैरे देऊ शकतील. या कारणासाठी हे प्रदर्शन भरवण्यात येत आहे. आपण सर्वांनी जरूर याचा फायदा घ्यावा आणि त्या ठिकाणी यावं अशी आमची मनापासून इच्छा आहे. धन्यवाद.